SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
शहाजी चव्हाण, नितीन कानडे, स्वप्निल चव्हाण यांचा दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी गोव्यात पुरस्काराने होणार सन्मान. Integrate social welfare society Belagavi व national rural development foundation Belagavi यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विशेष व्यक्तींना राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत असते. या कार्यक्रमामध्ये कर्नाटक, गुजरात, गोवा व महाराष्ट्र राज्यातील विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या व्यक्तींचा समावेश असतो. यंदाचा हा राष्ट्रीय पुरस्कार सोहळा रवींद्र भवन, साखळी, गोवा साखळीम या ठिकाणी दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. यामध्ये कोगनोळी, तालुका निपाणी येथील शहाजी चव्हाण आदर्श उद्योगरत्न पुरस्कार, नितीन कानडे आदर्श समाजसेवा पुरस्कार आणि स्वप्निल चव्हाण आदर्श कंस्ट्रक्शन व डेव्हलपर पुरस्कार आदी मान्यवरांची निवड करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय गौरव पुरस्कार, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, माजी केंद्रीय मंत्र्याचे अभिनंदनपत्र, म्हैसूर फेटा आणि कायमस्वरूपी चंदनाचा हार असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. सदर पुरस्कार सोहळा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व साहित्यिक क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पार पाडणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे.